या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
बार्शी येथील वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं राष्ट्रीय स्वयंसेवक संघावर बंदी घालण्यात यावी या मागणीसाठी बार्शी शहर बंदची हाक आणि मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. या मोर्चाचं नेतृत्व ॲडव्होकेट विवेक गजशिव, धनंजय जगदाळे यांनी केलं. यावेळी बार्शी शहरातील व्यापाऱ्यांनी या बंदला सहकार्य करत बंद पाळला. यावेळी वंचितच्या वतीनं शहरातून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला अभिवादन करून या मोर्चाची सुरुवात करण्यात आली. यानंतर मोर्चा फुलवाले चौक ते लोखंड गल्ली, पांडे चौक ते तहसील कार्यालय असा काढण्यात आला. यावेळी मोर्चा तहसील कार्यालय येथे आला असता प्रहार संघटनेच्या जिल्हाध्यक्षा संजीवनी बारंगुळे, कम्युनिस्ट पक्षाचे तानाजी ठोंबरे, प्रवीण मस्तूद, संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष आनंद काशीद, काँग्रेस सेलचे जिल्हाध्यक्ष वसीम पठाण, भीम टायगर संघटनेचे शंकर वाघमारे, डीपीआयचे आशिष शिंदे, आनंद चांदणे, मराठा सेवा संघाचे आबा काळे यांनी या मोर्चाला पाठिंबा देऊन आरएसएस संघटनेचा निषेध करून मोर्चाला पाठिंबा दिलाय. याप्रसंगी ॲडव्होकेट विवेक गजशिव यांनी आपल्या भाषणामध्ये आरएसएस वर सडकून टीका केली आहे. याप्रसंगी मोर्चाच्या वतीनं विविध मागण्या मांडण्यात आल्या. याप्रसंगी अश्वकुमार अहिरे, किरण भालशंकर, सूरज भालशंकर, बालाजी अंधारे, अतिश बनसोडे, पंकज खुने, बंटी शिंदे, महिला शहराध्यक्षा रेखा सरवदे, सुलक्षणा खुने, विद्या कदम, कांताबाई गजधने, रंजना बोकेफोडे, सोनाली गायकवाड, अंजली धांडोरे, राधा ननवरे आदी उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.